श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित नेताजी सुभाष माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केतूर दोन तालुका करमाळा जिल्हा सोलापूर या विद्यालयात जागतिक योग दिन संपन्न झाला. योग शिक्षिका विजाता काटकर आणि कीर्ती पानसरे यांनी विविध योगासनांची प्रात्यक्षिके करून दाखवली. प्राचार्य के एल जाधव सर व पर्यवेक्षक बी जी बुरुटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी योगासनांची प्रात्यक्षिके करण्याचा प्रयत्न केला. यावेळी भारतीय संस्कृती आणि योगाचे महत्त्व सहशिक्षक आर डी मदने सर यांनी विशद केले. सूत्रसंचालन सहशिक्षक के सी जाधवर सर यांनी केले, तर सहशिक्षक गणेश कोळी सर यांनी आभार मानले. पाहूया त्याचाच एक रिपोर्ट.
म्हणा. ओ म्हणा. मल्यं शरीरस्य योपाकरोतं करुणं. ताट बसायचं, कुणी खाली वाकायचं नाही. उलट्या साईडनी ओके, शक्यतो उठावा. सावकाश वरती. अजून एकदा.
कडवे सर, पाय ताट करायचं म्हणजे उघडू द्या.
सावकाश वरती. अजून एकदा. सावकाश वरती, बोलू नका. दुसऱ्या पायाने. जेवढं
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा,
जमलं?
दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मन चंचल असणार नाही तुमचं, लक्ष केंद्रित राहील कोणत्याही कामामध्ये. असे वेगवेगळे फायदे या आसनाचे आहेत. आपल्याला बरेच आजार कमरेचे वगैरे होतात. सायटिका हा आजार बऱ्याच लोकांमध्ये आहे. पाय दुखणं, पाठीमाग घ्यायचा, पूर्ण मागं घ्यायचा आणि मागं स्ट्रेट बघा, मागं स्ट्रेट बघा, पाठीमागं पाहायचं आहे. विरुद्ध हात घ्यायचा आहे, जो वरती पाय घेतलेला आहे त्याच्या विरुद्ध हात घ्यायचा आहे आणि गुडघ्याला प्रेस करायचा आहे तो. हा असा बरोबर हात मागं ठेवायचा. वक्रा वक्रासन आहे. याचे फायदे जे आहेत, कमरेचे जे दुखणे असतात, पायाला मुंग्या येणं वगैरे, सायटिकाचा जो आजार आहे, या आसनामध्ये बसल्यानंतर त्या खालून आपल्या मणक्याचे जे तीन हाडं असतात, तर प्रयत्न करायचा आहे, जा आसन न्यायचं नाही असं म्हणतात. हा सुद्धा कमरेचा आणि पायाचा व्यायाम. असणाऱ्या ज्या नसा आहेत त्या नसा मोकळ्या होतील, शिरा आखडलेल्या असतील तर त्या मोकळ्या होतील आणि सुंदर अशा प्रकार अतिशय सुंदर अशा प्रकारचं आसन काटकर काटकर मॅडमने केलेलं आहे. सर्वांनी पाठीवरती झोपायचं आहे पहिल्यांदा.
पाठवर हो छान. खाली शरीर हळूच घ्या. छान छान. पंजे टेकायचे, हाताचे पंजे. दोन पाय जवळ घ्या, जवळ घ्या पाय, गुडघ्यावरती पाय घ्या, दोन्ही पाय, आणि शरीर उचलायचं आहे वरती. धनुरासन म्हणतात याला, पूर्ण धनुरासन. पाठ आणि पोट या दोन देण्याचा हा प्रकार आहे. मांडी घाला, हात पाठीमागं घ्या पहिल्यांदा आणि डोकं टेका. डोकं टेकून पाठ टेकू नका फक्त. आणि दोन्ही छान केलेलं आहे भोसले. त्या खोडवे हिनं सुद्धा हे आसन छान केलेलं आहे. आहे उजवा पाय, उजवा पाय, पुढचा पाय काटकोन करायचा आहे गुडघ्यामध्ये. आणि नमस्कार, गुडघ्यापासून नमस्कार, हात जोडायचे आणि पाठीमागे शरीर झुकवायचं आहे. अतिशय सुंदर. Bhosale, Dhanashree, Pansare madam, Katkar madam, अति सर्वांनी याप्रमाणे कृती करायची आहे. गुडघ्यामध्ये पाय वाकवायचा आहे, उजवा पाय पुढे घेऊन काटकोन करायचा आहे, पाठीमागे दुसरा पाय लांबवायचा आहे, स्ट्रेट ठेवायचा आहे, स्ट्रेट ठेवायचा आहे. हा फोटो आपण घेतोय, सर्वांनी कृती योग्य प्रकारे करायची आहे. आपल्याला फोटो हे अपलोड करायचे आहे. आता ए काय झालं, आता डावा पाय घ्या. आता डावा पाय पुढे, डावा पाय पुढे, काटकोन, डावा पायाचा काटकोन, उजवा पाय पाठीमाग स्ट्रेट सरळ ठेवायचा आहे. गुडघ्यापासून नमस्कार करत पाठीमाग हात न्यायचा आहे, हात जोडून. अतिशय सुंदर असा हात, उलट हात, जो पाय ज्या बाजूला पाय आहे त्याच्या वेगळा हात, म्हणजे विरुद्ध बाजूचा हात घ्यायचा आहे कानाच्या सरळ रेषेमध्ये. समोर कृती बघा, करा की हे लवकर म्हातारे दिसणार नाही लवकर. खरं सांगतो तुम्हाला, आपला आहार चुकलेला आहे सगळा, सगळं संकरित आहे खायला, त्याच्यामुळं खाली टेका, तळवे जमिनीला टेका, डोकं टेकवा खाली, दोन्ही पायाला हाताने स्पर्श करायचा आहे. डोकं टेकवून दोन्ही पायाला हाताने स्पर्श करायचा आहे. बाजूला पाय घ्यायचे, पाय बाजूला घेऊन डोकं टेकवा, पाय बाजू, हा असे बाजूला पाय घ्या, पाय बाजूला घ्या, अगोदर डोकं टेकवा आणि नंतर हात बाजूला. तुम्हाला भोसले, पानसरे मॅडम, काटकर, डोकं जमिनीकडे घेऊन जायचं आहे, हळूच करायचंय, लगेच आदळायचं नाही, डोकं हळूच जमिनीकडे न्यायचं आहे पूर्ण.
अतिशय सुंदर अशा प्रकारचा असं ताण पडलेला आहे स्नायूंना, तो ताण कमी करण्यासाठी हा करायचा आहे, रिलॅक्स व्हायचा आहे थोडा वेळ आणि तोंड बंद ठेवायचं आहे. महत्वाचं फोटो काढा. कडच्या बाजूला हाताने जोरात पकडायचे आहे. ए हात बांधायचे, हाताची घडी कुठं घालायची? पायावरती घालायची. हाताची घडी पायावरती घालायची. पवन मुक्तासन, पोटातील हवा बाहेर पूर्णपणे काढतं. पोटातील हवा बाहेर निघण्यासाठी हे पवन मुक्तासन करायचं आहे. जो गॅस वगैरे धरते का पोट आपलं कधी? नाही धरत. पोटाने गॅस धरला तर पोटाचे जे विकार असतात ते पूर्णपणे कमी होतात आणि पचन शक्ती चांगली वाढते. पचन शक्ती चांगली राहिली तरच आपलं शरीर चांगलं. सगळे आजार पोटापासून निर्माण होतात आणि हे आजार निर्माण होऊ नयेत यासाठी पोटाचे आहेत, पाय वरती घ्यायचे आहेत आणि हात जवळ ठेवायचे आहेत, शरीराला लगत हात ठेवायचे आहेत आणि त्या स्थितीमध्ये तुम्हाला तीस सेकंदापर्यंत थांबायचं आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचे योगासनं या ठिकाणी कृती मॅडम कुमारी भोसले आणि कुमारी धनश्री खोडवे या ठिकाणी करून दाखवत आहेत. सर्वांनी याप्रमाणे असे आहेत आणि पाठीमाग पूर्ण पाय पाठीमाग टेकवायचे आहेत. पहिल्यांदा कृती बघा, पाठीवरती झोपा, पाय वरती घ्या पहिल्यांदा आणि नंतर पाय पाठीमाग टेकवायला येतात का बघा. ज्यांना जमतं त्यांनी हळू कृती ही करून पाहायची आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचे आहे. श्री भोसले काटकर मॅडम तर पाय वरती घ्यायचे आहेत, हात पायाच्या कमरेजवळ, कमरे कमरेला हात लावायचे आहेत आणि पूर्ण शरीर फक्त मानेवरती टेकलं पाहिजे. हाताचा टेकू द्यायचा खाली थोडासा. अतिशय सुंदर धनश्री, ते तसं नको, पायवरती घे, हा पायवरती घे, त्याच्यामध्ये खोटा भाग आहे पायाकडचा, त्याला हाताचा टेकू द्यायचा आहे, हात टेकवायचा आहे. छान, अतिशय सुंदर. Jadhav sir, Nagargoje sir, Koli sir, Borute sir एवढं एकशे सात किलो वजन असून सुद्धा ते व्यायाम करायला लागलेले आहेत. त्यांच्यासाठी सर्वांनी
हाताची ध्यान मुद्रा. सावकाश डोळे बंद करायच्यात, चेहरा प्रसन्न, ताट मान ठेवायची, पाठ मान ताट. संत श्वासन, जसा श्वास चालू आहे तसा ठेवायचा. वाढलेली श्वासाची गती कमी करून घ्यायची.
सावधान, डोळे उघडायचे. मी एकदा करून दाखवते तुम्हाला, माझ्या नंतर न करून बघा. अंगठ्याने एक नाकपुडी दाबायची आणि सोडायची. श्वास घ्यायचा, सोडायचा, घ्यायचा, सोडायचा. तुम्ही आई तसं ठेवायचं, मी टाळ्या देईन, टाळ्याच्या अंगठ्याने सोडायचा, घ्यायचा. ओके, घ्या, सोडा, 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 घ्या, सोडा. सावकाश थांबायचे. अजून एकदा घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. फास्ट करायचे आपले आपण आणि सावकाश कानाला चिटकवायचे आपले हात. सावकाश खाली जायचे. सावकाश हात खाली. हरिओम, पूर्णविराम.
हात वरती घेऊन करायचंय कृती. परत एकदा. हा, जोरात. हसत नाहीत ना का? हा, स्टार्ट. चला हसायला या, चला चला.
यावेळी योग दिनानिमित्त शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले.